अतिरेकी पोचले, त्यांचं ब्रेनवॉश केलं, त्यांना शस्त्र दिली, त्यांना भारतात घुसवलं. त्या अतिरेक्यांनी भारताच्या सत्तावीस नागरिकांना गोळ्या घातल्या. दोन देश एकमेकांच्या समोर उभे ठाकले, तरी पाकिस्तान म्हणतंय आम्ही काहीच केलं नाही. अर्थात हा असला कांगावा जगासमोर करण्याची पाकिस्तानची ही काही पहिली वेळ नाहीये. भारतावरच्या प्रत्येक दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तान आधी आपला सहभाग नाकारतं आणि मग पुरावे दिले की दहशतवाद्यांना सुरक्षा देतं. पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा हात नाही असं पाकिस्ताननं सांगितलंय खरं, पण भारतात एनआयएनं केलेल्या तपासात दहशतवादी हल्ला पाकिस्ताननंच केला होता हे सांगणारे अनेक पुरावे सापडले. हल्लेखोर पाकिस्तानी नागरिक होते, त्यांना पाकिस्तानच्या सगळ्या यंत्रणांनी मदत केली होती, हेही पुराव्यांमध्ये स्पष्ट दिसतंय. अर्थातच पुराव्यांची भाषा कळेल तो पाकिस्तान कसला, पण हे पुरावे जगासमोर भारताची बाजू भक्कम करतायत आणि म्हणूनच की काय पाकिस्तानच्या नेत्यांची भाषा आता बदलायला लागली आहे.
पंचवीस एप्रिल पाकिस्तानचे संरक्षण मंत्री म्हणाले,
You do admit, sir, that, that Pakistan has had a long history of backing and supporting and training um, and funding these terrorist organizations.
Well, uh, we have been doing this dirty work for United States for about three decades, you know, and West, including Britain.
So that, that's your argument, that um, even though the...
That, no, we, we that, that, that was a mistake, and we suffered for that. And that is why you are saying this to, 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 to me. If we had not uh, joined the war uh, against Soviet Union and later on the, the war after nine eleven, uh, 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 this uh, Pakistan's uh, uh, track record, you know, was uh, not, uh, you know, unimpeachable track record.
एक मे पीपीपीचा नेता म्हणाला,
To the Pakistani dictatorship at the time, uh, funded and supported and, you know, in every way possible, the, the Mujahideen to take on the communists uh, in uh, Afghanistan. We did that in coordination and collaboration uh, with Western uh, powers. Uh, post uh, that incident, we went through the second uh, conflict in Afghanistan, in Afghanistan, where obviously uh, there was the, all of NATO's countries in, in within uh, within Afghanistan, and Pakistan was a non-NATO ally. Uh, and we worked together with the United States and the international community.
दोघेही म्हणतायत होय, पाकिस्ताननं दहशतवाद पोसला.
मंडळी, या दोन व्यक्ती सामान्य माणसं नाहीयेत. एक आहेत ख्वाजा आसिफ, जे पाकिस्तानचे विद्यमान संरक्षण मंत्री आहेत, आणि दुसरे आहेत पाकिस्तानातल्या पीपीपी पक्षाचे नेते आणि पाकिस्तानच्या दिवंगत वझीर आझम अर्थात माजी पंतप्रधान बेनझीर भुट्टो यांचे कुलदीपक. या दोघांनीही स्काय न्यूजला दिलेल्या मुलाखतीत पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय दबावांमुळे दहशतवाद्यांना पोसावं लागलं, दहशतवाद्यांना फंडिंग करावं लागलं आणि दहशतवाद्यांना आश्रय द्यावा लागला अशी कबुली दिली आहे. आणि तरीही पाकिस्तान म्हणतो पहलगाम हल्ल्यात आमचा हात नाही.
सव्वीस अकराचा हल्ला झाला, त्यानंतर दोन हजार सोळाचा हल्ला झाला, त्याच्या आधी जे आहे पठाणकोट एअरबेसवर हल्ला झाला होता. आम्ही पाकिस्तानच्या इन्व्हेस्टिगेशन टीमला इन्व्हाइट केलं होतं. आम्ही जे आहे प्रॉपर एवढा मोठा जो आहे हजारो पानांचं डॉक्युमेंट्स ज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रूफ होते ते आम्ही पाकिस्तानला दिले होते. एकोणावीसशे ब्याण्णव पासून जे बॉम्ब हल्ले झाले तेव्हापासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे दहशतवादी हल्ले जे झाले, मग त्यामधला दाऊद इब्राहिम असो, त्यामधला जो आहे हाफिज सईद असो आणि इतरही कित्येक दहशतवाद्यांचे डॉझियर प्रूफ आम्ही पाकिस्तानला ऑलरेडी त्या ठिकाणी दिले. त्यांच्याशी संबंधित तर मागच्या कित्येक दशकांमध्ये त्या ठिकाणी त्यांनी काही केलं नाही. तर दोन हजार पंचवीसचं सुद्धा अशा प्रकारचं डॉझियर किंवा प्रूफ देऊन पाकिस्तान जे आहे पुन्हा येरे माझ्या मागल्या काहीच त्या ठिकाणी करणार नाही. म्हणून इनफ is enough. आपण रिस्पॉन्सिबल नेशन आहोत, आपण हे सगळं करणारच आहोत, पण पाकिस्तानला प्रूफ देणं आणि त्याच्यानंतर जे आहे पाकिस्ताननं त्यावर कारवाई करणं हे त्यांच्याकडून अपेक्षित ठेवणं म्हणजे हा खूप मोठा मूर्खपणा ठरेल. आता आपणच निर्णय घ्यायचा आहे आणि हा प्रश्न जो आहे नेहमीचा त्या ठिकाणी थांबवण्यासाठी काही ना काहीतरी निर्णायक ऍक्शन त्या ठिकाणी घ्यायची आहे. पण ही सगळी गोष्ट जर आपण समोर त्या ठिकाणी चर्चेसाठी घेतली तर नक्कीच एनआयएचा प्राथमिक अहवाल आणि त्यामधून आलेले वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स हे नक्कीच महत्वाचे आहेत भारतासाठी आणि जगासमोर सुद्धा पाकिस्तानचा रोल कसा आहे, कसे ते इन्व्हॉल्ड आहेत हे सांगण्यासाठी.
पाकिस्तान काहीही म्हणत असला तरी दहशतवादी हल्ल्यामागे पाकिस्तानचाच हात असल्याचं एनआयएच्या अहवालातून उघड झालंय. एनआयएनं दिलेल्या प्राथमिक अहवालानुसार पहलगाम हल्ल्यामागे लष्कर ए तोयबा आणि I S I असल्याचं समोर आलंय. हल्ल्यामागे पाकच्या लष्कराचाही हात असल्याचा दावा करण्यात आलाय. लष्कर ए तोयबा ही पाकिस्तानातली अतिरेकी संघटना आहे, तर I S I ही पाकिस्तानची गुप्तचर संस्था आहे. या तिन्ही संघटना या अतिरेक्यांच्या संपर्कात होत्या. हाशिम मुसा आणि अलीभाई हे पाकिस्तानचेच नागरिक असल्याचं समोर आलंय. I S आयच्या कार्यालयात बसून या सर्वांना आदेश दिले गेल्याचाही नमूद करण्यात आलंय.
प्राथमिक अहवाल आलेला आहे तो खूप महत्वाचा आहे. तो यासाठी कारण मागच्या सात दिवसांमध्ये पाकिस्तान जो आहे या सगळ्या इश्यूचं आंतरराष्ट्रीयकरण करण्याचा प्रयत्न करतोय, विक्टिमहुड प्ले कार्ड त्या ठिकाणी प्ले करतोय की बाबा आमचा तर काही संबंधच नाही आणि भारताने जे आहे कुठलेही प्रूफ त्या ठिकाणी दिलं नाही, फक्त आमच्या विरुद्ध आरोप ते त्या ठिकाणी करतायत.
एनआयएनं अतिशय प्रोफेशनली टेक्निकल इनपुट्स लक्षात घेऊन शेकडो लोकांचे जाब जबाब त्या ठिकाणी घेऊन हा प्राथमिक अहवाल समोर आणलेला आहे. आणि जे इनपुट्स आपल्याकडे निघतायत अत्यंत महत्वाचे असे इनपुट्स आहेत की ज्यामध्ये सरळ सरळ I S आयचा, पाकिस्तानच्या लष्कराचा यामध्ये समावेश होता. अशा प्रकारचे इनपुट्स या अहवालाच्या माध्यमातून आपल्या समोर आलेले आहेत. मुसा नावाचा, हशीम मुसा नावाचा जो अतिरेकी यामध्ये सहभागी होता त्याचा तर पाकच्या लष्कराशी जो आहे डायरेक्टली संबंध होता, हे सुद्धा समोर येत आहे. एनआयएनं अतिशय प्रोफेशनली थ्री डी मॅपिंगचा वापर करून तिथली सिच्युएशन रिक्रिएट केली, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जाब जबाब घेतले, टेक्निकल इनपुट्स घेतले आणि त्यावरून एनआयएला सापडलेलं आहे की कमीत कमी तीन सॅटेलाइट फोनचा, चिनी बनावटीच्या तीन सॅटेलाइट फोनचा त्या ठिकाणी वापर करण्यात आला. त्यापैकी दोन जे फोन आहेत त्याच्याशी रिलेटेड इंटरसेप्ट हे सुद्धा टेक्निकल इंटेलिजन्स इनपुट्स आपल्या एनआयएच्या हाती त्या ठिकाणी लागलेले आहेत. एकूणच या सगळ्या गोष्टींचा एकत्रित आपण विचार केला तर ज्या प्रकारची सिच्युएशन पुढे येते त्यामध्ये सरळ सरळ पाकिस्तानचा यामध्ये हात आहे हे समोर येतंय.
या अहवालामध्ये दहशतवादी भारतात कसे घुसले, ते बैसरन व्हॅलीमध्ये कसे पोहोचले, त्यांनी कोणकोणत्या मार्गांचा वापर केला, अतिरेकी कुणाच्या संपर्कात होते आणि त्याने शस्त्रास्त्रे कुठे लपवून ठेवली होती, या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत.
एनआयएचे प्रमुख सदानंद दाते हे गुरुवारी पहलगाममध्ये दाखल झाल्यापासूनच अतिरेक्यांच्या शोध मोहिमेला वेग आलाय. त्याचसोबत अहवालाच्या सिद्धतेसाठी दाते यांनी अव्याहत परिश्रम घेतलेत. दाते यांनी तयार केलेला अहवाल गृह मंत्रालयासमोर सादर केला जाणार आहे. याच अहवालाचा डॅझियरच्या रूपात पाकिस्तानला पाठवला जाणार असल्याची माहिती मिळते.
एनआयएनं गेल्या चार दिवसांमध्ये हा अहवाल कसा तयार केला तेही बघा. एनआयएनं घटनास्थळाचं थ्री डी मॅपिंग केलं, परिसरातील कॉल डंप डेटा गोळा केला, दोन हजार आठशेहून अधिक लोकांची चौकशी केली, एकशे पन्नासहून अधिक जण अजूनही ताब्यात आहेत. घटनास्थळावरून सापडलेली चाळीस पेक्षा अधिक काडतुसं तपासणीसाठी पाठवली आहेत. अनेक प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवले, सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. दहशतवाद्यांनी वापरलेले सॅटेलाइट फोन हे तपासणीखाली ठेवण्यात आले. पहलगाममधल्या रेकी केलेल्या जागेची ओळख पटवली गेली. फोटोग्राफर, हॉटेल मालक, दुकानदार, झिपलाईन कर्मचारी आणि गाईड यांचे जबाब घेतले जात आहेत. बंदी घातलेल्या हुर्रियत आणि जमाते इस्लामी या संबंधित लोकांवर छापे टाकण्यात आले. म्हणजे हल्ला करणारे पाकिस्तानी नागरिक, त्यांचा म्होरक्या मुसा हा पाकिस्तानचा स्पेशल कमांडो, हे सगळे लष्कर ए तोयबाचे अतिरेकी. त्यांना आदेश दिले गेले ते पाकिस्तानची गुप्तचर संघटना I S I कडून, आणि तरीही पाकिस्तान म्हणतो मी नाही त्यातला. काश्मीरला अस्थिर करून पाकिस्तान साळसूदपणाचा मुखवटा पांघरत असेल तर तो मुखवटा फाडण्याची वेळ आता आली आहे. Bureau report, N D T V Marathi.